आपण पाहत आहात Action Maharashtra News.
प्रभाग क्रमांक 1च्या माजी नगरसेविका रेखा चंद्रकांत टिंगरे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. रविवारी धानोरी भैरवनगर येथील ओम चैतन्य गगनगिरी मंगल कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळपर्यंत 2200 रक्ताच्या पिशव्यांचे संकलन अपेक्षित असल्याचे कमल फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत टिंगरे यांनी सांगितले. तर पुणे शहरात रक्ताचा तुटवडा असल्याने रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याची माहिती माजी नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी सांगितले. यावेळी प्रत्येक रक्तदात्याला आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. धानोरी प्रभागातील 22,000 महिलांनी मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन केले असून अष्टविनायक, शिर्डी, शनी शिंगणापूर, अक्कल, पंढरपूर, तुळजापूर, भीमाशंकर, जेजुरी, कोल्हापूर, ज्योतिबा आदींचा समावेश आहे. यासह गणेश उत्सवासाठी कोकणस्थ बांधवांसाठी मोफत पुणे ते कोकण 22 लक्झरी बस सेवा देण्यात येणार असल्याचे रेखाताई टिंगरे यांनी सांगितले. प्रभागात 22,000 मोफत रोपांचे वाटप करण्यात येणार असल्याचे चंद्रकांत टिंगरे यांनी सांगितले.
देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि रेखाताई टिंगरे यांच्या अनुषंगाने इथं भैरवनगर येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी रक्तदान केलेले आहे त्या व्यक्तींना त्यांच्या 3-4 गिफ्ट ठेवलेले आहेत. त्यांना जे उपयोगी आवश्यकता असेल ते पाहिजे ते गिफ्ट ते देतात. आता मी रक्तदान केल्याबद्दल मला स्मार्ट वॉच मी गिफ्ट घेतलेलं आहे. तसेच दुसरे पण गिफ्ट आहेत, ज्याला पाहिजे ते गिफ्ट देतात.
काय काय? काय काय गिफ्ट आहे? काय काय गिफ्ट आहे?
बॅग आहे, स्मार्ट वॉच आहे, हेडफोन आहेत, असे अजून बरेच गिफ्ट आहेत. त्याच्यापैकी मी स्मार्ट वॉच गिफ्ट घेतलेलं आहे. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं असं गिफ्ट घेतल्यानंतर की काय ना रक्तदान केल्यावर?
हे असा कार्यक्रम असा आयोजित केल्याबद्दल चांगला कार्यक्रम आहे. असं वेळोवेळी आयोजित केला पाहिजे, कारण प्रेक्षकांना बी गिफ्टमुळं ते आकर्षण होतं आणि प्रत्येकाला रक्तदान केल्याबद्दल चांगल्या चांगल्या गिफ्ट पण भेटवस्तू म्हणून दिल्या जातात. त्यामुळे मला हे स्मार्ट वॉच गिफ्ट भेटले, त्याबद्दल धन्यवाद.
हेच भेटते की रक्तदानामुळे कोणाचा तरी जीव वाचतो. ती सगळ्यात मोठी प्रेरणा आहे मला रक्तदान करण्यासाठी. म्हणून मग मी उत्साहाने रक्तदानासाठी आजच्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व झाले.
बरं.
ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे करोडो महिलांचे लाडके भाऊ देवभाऊ, राज्याचे मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम आपण रक्तदानाचा ठेवलेला आहे. जगातलं सगळ्यात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर रक्तदान आहे. आणि आज मी पाहतो अनेक पेपरामध्ये बातम्या आहेत की रक्त पुरवठा खूप कमी प्रमाणात आहे, रक्ताची गरज आहे आपल्या पुणे जिल्ह्यातल्या अनेक नागरिकांना. त्यामुळे हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आपण 2200 बॉटल प्लस चं टार्गेट ठेवलेलं आहे आणि बऱ्यापैकी आपण त्या टार्गेट पूर्ण करतोय, एवढंच या निमित्त सांगतो.
सकाळी 10 वाजता चालू झालं आहे, आत्तापर्यंत किती रक्तदान झालं आहे?
आत्तापर्यंत 350च्या आसपास आकडा पूर्ण आला आहे.
5 वाजल्यापर्यंत किती होतील अंदाज?
5 वाजल्यापर्यंत जो आहे ना आकडा 2200चा जो टार्गेट ठेवला आहे तो पूर्ण होण्याची शक्यता आहे, 100% होईलच असा विश्वास.
बरं.
त्यांनी आपल्या याचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आदरणीय मुख्यमंत्री लाडके अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जे भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात झाली. मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदाते येऊन आपलं रक्तदान करण्याचा हक्क बजावत आहे. आपलं दानात दान श्रेष्ठ दान रक्तदान आहे आणि या कार्यक्रमाला एवढा चांगला रिस्पॉन्स झालेला आहे. महिलांचा देखील आहेच रिस्पॉन्स, परंतु अजून मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी रक्तदानासाठी यावं असं मी या ठिकाणी आव्हान करते. आणि हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. आपलं जे टार्गेट आहे 2200 लोकांचं ब्लड डोनेट करायचं, ते 100% पूर्ण होईल असं मला खात्री आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.